माझ्या पालक बंधू भगिनींनो, इयत्ता बारावीच्या परीक्षेनंतर होणाऱ्या I I T entrance exam किंवा मेडिकल एंट्रन्स एक्झाममध्ये आपली मुले मागे का पडतात बरे? किती मुले I I T कॉलेजला प्रवेश घेतात? किती मुले नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजे एन डी एला प्रवेश घेतात बरे? एन डी ए महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु महाराष्ट्रातील किती मुले एन डी एमध्ये आहेत? आपली शिक्षण पद्धती कुचकामी आहे का? नाही. संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रातील शाळा कॉलेजेस उत्तम आहेत, शिक्षक वर्ग देखील उत्तम आहे. मग असे का होते बरे? आपल्या मुलांची बुद्धिमत्ता कमी पडत आहे का? नाही. मग अशा स्पर्धा परीक्षांमधून मुले मागे पडण्याचे कारण काय, याचा आपण कधी गांभीर्याने विचार केला आहे का? मित्रांनो, याचे उत्तर माध्यमिक स्तरावर आहे. इयत्ता आठवीपर्यंत मुलांची परीक्षा नाही आणि इयत्ता नववी आणि दहावीमध्ये मुलांना शालेय अंतर्गत गुण दिले जातात. त्यामुळे मुले सहज इयत्ता दहावी उत्तीर्ण होतात. इथपर्यंत विद्यार्थी खुश आणि पालकही खुश, सर्वत्र आनंदी आनंद असतो. इयत्ता दहावीनंतर मात्र विद्यार्थी आणि पालकवर्ग जागा होतो. आपल्या मुलाला चांगले कॉलेज कसे मिळेल यासाठी धडपड चालू होते. आता कॉलेजमध्ये ॲडमिशन झाले, आता चांगल्या शिकवणीच्या अकॅडमीचा शोध सुरू होतो. सध्या चांगल्या नावाजलेल्या अकॅडमीची फी दोन ते अडीच लाख रुपये आहे. अशी भरमसाठ फी भरून आपण आपल्या पाल्याला अकॅडमीला पाठवतो, परंतु इयत्ता बारावी उत्तीर्ण होऊन बाहेर पडलेला विद्यार्थी त्यानंतर होणाऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये क्वालिफाय होतो का? तिथे मेरिटला येतो का?